Yuva Kesari 2025 नाशिक मैदानाचा फायनल निकाल. सात क्रमांकाचे मानकरी भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण, छत्रपती संभाजीनगर या गाडीचा सातवा क्रमांक आला. यामध्ये आदत किंग बजा आणि संभाजीनगरकरांचा लखन हे ठरले सात नंबरचे मानकरी. सहाव्या क्रमांकाचे मानकरी सिन्नरकर यांचा आदत किंग सिक्रेट आणि हिंद केसरी बलमा हे ठरले सहाव्या नंबरचे मानकरी. पाचव्या क्रमांकाचे मानकरी ओम ओवीकरांचा नाशिक एक्सप्रेस वीरा आणि बापू यांचा पब्लिक किंग टायगर हे ठरले पाचव्या क्रमांकाचे मानकरी. चौथ्या क्रमांकाचे मानकरी दिलीपराव शिवाजी मेनमे रघुवीर सिंधी, चाळीसगाव या गाडीचा चौथा क्रमांक आला. यामध्ये सोन्या आणि सुंदर हे ठरले चार नंबरचे मानकरी. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी नाथसाहेब प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ, सुसगाव या गाडीचा तिसरा क्रमांक आला. यामध्ये दशम हिंद केसरी बकासूर आणि नाशिककरांचा बादशाह हे ठरले तीन नंबरचे मानकरी. दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी शुभम कोटाळे भिकन शेठ खाजा भोकर, जालना या गाडीचा दुसरा क्रमांक आला. यामध्ये कोटाळेकरांचा सोन्या आणि भोकरकरांचा सोन्या हे ठरले दुसऱ्या नंबरचे मानकरी. प्रथम क्रमांकाचे मानकरी आई अंबा भवानी प्रसन्न अर्जुन ग्रुप, सावळी, बुलढाणा या गाडीचा प्रथम क्रमांक आला. यामध्ये सावळीकरांचा काशी आणि बागी हे ठरले युवा केसरी 2025 नाशिक या मैदानाचे मानकरी.